तुमच्या घरात वास्तुदोष आहे हे कसे ओळखाल आणि तो दूर कसा कराल, त्यासाठी सोपे उपाय जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर अशा परिस्थितीत आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या की तुमच्या घरात वास्तुदोष असल्यास तुम्हाला कोणत्या प्रकारचे संकेत मिळतात. भारतीय समाजात वास्तुशास्त्राला खूप महत्त्वाचे स्थान आहे. वास्तुशास्त्राचा उगम भारतात झाला आहे आणि आज जगभरातील लोक वास्तूच्या नियमाचे पालन करून घरे बांधत आहेत. जर तुमच्या घराची वास्तू बरोबर असेल तर तुमच्या जीवनात सकारात्मकता येते, तर चुकीच्या वास्तूमुळे आयुष्यात अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत तुमच्या घरात वास्तुदोष असल्यास तुम्हाला कोणत्या प्रकारचे संकेत मिळतात? तर घरात लावलेली झाडे सुकून जातात. जर तुमच्या घरात लावलेली झाडे सुकत असतील आणि खत आणि पाणी देऊनही वाढत शकत नसतील तर याचा अर्थ तुमच्या घरात वास्तुदोष असू शकतो. वास्तुदोषामुळे झाडाची कितीही काळजी घेतली तरी त्यांची भरभराट होत नाही. जर तुमची किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत आजारी पडत असेल आणि आजारामुळे तुमचे पैसे खर्च होत असतील तर समजा तुमच्या घरात वास्तुदोष आहे. यासोबतच वास्तुदोषामुळे तुम्हाला डोकेदुखी, सांधे किंवा पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. करिअरमध्ये सतत अपयश येत असेल तर खूप मेहनत करूनही तुम्हाला सतत अपयश येत असेल तर समजून जा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे. वास्तुदोषामुळे तुमचे प्रमोशन थांबू शकते, तुमचे उत्पन्न वाढू शकत नाही आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणीही अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तुमच्यासोबत अचानक एखादी दुर्घटना घडली किंवा तुम्हाला सातत्याने वाईट बातम्या ऐकायला मिळत असतील तर हे देखील वास्तुदोषाचे लक्षण मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रासाला सामोरे जावे लागू शकते आणि तुमच्यासोबतच तुमच्या कुटुंबियातील सदस्यावरही अप्रिय घटना घडू शकतात. जर तुमच्या घरात इलेक्ट्रॉनिक उपकरणे फेल होत असतील तर जसे की इलेक्ट्रॉनिक वस्तू जसे की TV, fridge, mobile इत्यादी वारंवार खराब होत असेल तर ते देखील वास्तुदोषाचे लक्षण आहे. या गोष्टी खराब झाल्यामुळे तुमचा खर्च वाढतो आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत होता. वास्तुदोष दूर करण्यासाठी काय करावे?
जर तुम्हाला वास्तुदोषामुळे तुमच्या जीवनात समस्या येत आहेत असे वाटत असेल तर तुम्ही काही उपाय करून पहा. ते उपाय अशाप्रमाणे आहेत की तुम्ही पाण्यात मीठ मिसळा आणि आठवड्यातून एकदा किंवा दोनदा संपूर्ण घर पुसून टाका. यामुळे वास्तुदोषाचे वाईट परिणाम कमी होतात. दुसरी गोष्ट, जर तुम्ही घराचा उंबरठा थोडा उंच केला तर यामुळे वास्तुदोषही दूर होऊ शकतो. तिसरी गोष्ट, घराचा मुख्य दरवाजा श्री गणेशाची मूर्ती ठेवल्यानेही वास्तुदोषापासून मुक्ती मिळू शकते. चौथी गोष्ट, मुख्य दरवाजासमोर निसर्गाचे सौंदर्य दर्शवणारा फोटो लावावा, जेणेकरून घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो फोटो आधी दिसेल. असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभावही कमी होतो. पाचवी गोष्ट, यासोबतच घरात मोराची पिसे आणि तुळशीचे रोप लावून वास्तुदोष कमी करू शकता. तर हे साधे आणि सोपे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अडचणी तर दूर होतातच, पण घरातील वास्तुदोषही दूर होतात. तर अशा प्रकारे हे उपाय अवश्य करून पहा आणि घरात आनंदी वातावरण ठेवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.